नमस्ते, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी एक नवीन अशी एक वेगळी वस्तू बनवून दाखवणार आहे. तर यासाठी मी इथे एक नेट फॅब्रिकचं एक छोटीशी पट्टी घेतलेली आहे. 25 बाय 2 इंचाची ही पट्टी आहे. तर तिला मी फ्रिल घेतलेली आहे, पूर्ण फ्रिल शिवून घेतलेली आहे. तर याचा मी बाळकृष्णासाठी मी ड्रेस शिवत आहे हा. तर इथं फ्रिल तयार झालेली आहे 7 इंचाची. आपण पट्टी डबल घेतलेली आहे 15 इंचाची इथे. तर ती सेंटरला मी फ्रिल बसवून घेत आहे. अशी फ्रिल व्यवस्थित बसवून घेतल्यानंतर ही पट्टी जी आहे आपल्याला दुमडून शिवायची आहे, पुन्हा फोल्ड करायची आहे 4 फोल्डमध्ये. आपल्याकडे बरेच असे पीस किंवा साडीच्या किनारी, नवीन ब्लाऊजचे काठ असे उरलेले असतात. यासाठी याचे आपल्याला देवासाठी भरपूर सारे वस्त्र आपण शिवू शकतो, जसं की स्वामी समर्थांना शॉल, बाळकृष्णाचे असे ड्रेस किंवा बाकी देव असतात आपल्या, त्या देवांनासुद्धा आपण पट्ट्या म्हणजे किनारीच्या असतात ना, त्या किनारीचे आपण सुंदर असे वस्त्र बनवू शकतो, कारण हे कपडे नवीनच असतात. इथे मी परत 7 इंचाची पट्टी घेतलेली आहे, ती दुमडून घेतलेली आहे. त्यानंतर ही पट्टी आपल्याला जोडून फ्रिलच्या सेंटरला लावायची आहे, इथं दाखवल्याप्रमाणे. इथे ही पट्टी जोडल्यानंतर आपल्याला सेंटरचा जो भाग आहे मधला तो 1 इंचावर परत जोडायचा आहे एकमेकांना. इथे हा ड्रेस शिवून तयार आहे. त्यानंतर आपण इथं पगडीसाठी मी 6 इंचाची पट्टी घेतलेली आहे. इथे मी एक रोल तयार करून घेतला आहे कागदाच्या पट्टीचा, तर त्याच्यावर मी हा सेट करून ठेवते. अशी क्रॉसमध्ये ही पट्टी बसवून आपल्याला तिथे सुईद्वारे धाग्याने आपल्याला ती सेट करून घ्यायची आहे. 3-4 स्टिचेस घेऊन तिथं आपण सोडणार आहोत तसंच. त्यानंतर वरच्या साईडला जी पट्टी उरली आहे तिला आपल्याला अशी पलटवून घ्यायची, म्हणजे सिंगल करून आपल्याला आतल्या साईडनं पगडीला आतल्या बाजूने आपल्याला शिवून घ्यायची आहे. आपल्याला शिवायचं जर नसेल तर आपण फेविकॉलचा वापर करून पण ही चिटकवून खूप चांगल्या रीतीने आपण ही बनवू शकतो. माझ्याकडे फेविकॉल नव्हता म्हणून मी स्टिचेस घेतलेले आहेत. खूप सुंदर असे वेगवेगळे वस्त्र देवासाठी आपल्याला यूज करायलाही खूप छान वाटतं.
आता यापुढे मी बरेच व्हिडिओ असे टाकणार आहे, श्रीकृष्णाचे ड्रेस किंवा स्वामी समर्थासाठी गादी वगैरे बनवेल मी. असा टोकदार व्यवस्थित आला, याच्यावर आपण मोती वगैरे लावू शकतो. कुंदन मोती आपल्या आवडीनुसार आपण यूज करू शकतो त्याला. तर इथे ड्रेस अशा पद्धतीने मी हा शिवलेला आहे आणि तो मी कृष्णाला घालतीये. तर ह्याच्या नाड्या जास्ती जर असतील तर फ्रंटच्या बाजूला आपण त्या गाठ मारून घेऊ शकतो. पुढच्या साईडनं थोडी एक्स्ट्रा वाटते ती पुढे आपण गाठ मारून घेऊ शकतो. तर ही सुंदर अशी पगडी कृष्णाची झालेली आहे मॅचिंग ड्रेसला. तर हा कृष्णाचा ड्रेस तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता आहे मला कमेंट करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.